आज रात्रीपासून राज्यभर लागू सर्व शेतकऱ्यांसाठी कृषी विभागाची मोठी घोषणा. कृषी विभागाकडून एक आवाहन करण्यात आलेलं आहे. शेतकरी बांधवांनो, पंधरा डिसेंबरपासून सुरू होणाऱ्या ॲग्रीस्टॅक नोंदणी कॅम्पमध्ये सहभागी व्हा आणि आपल्या फार्मर I डीच्या माध्यमातून विविध कृषी योजनांचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठीचे गावचे तलाठी अथवा कृषी सहाय्यक यांना संपर्क साधा, असं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलेलं आहे. आता ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये कागदपत्र काय काय लागतात आणि ॲग्रीस्टॅकची नोंदणी कुठे आणि कशी करावी याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, महाराष्ट्र शासन आहे, ॲग्रीस्टॅक, त्याच्यानंतर पंधरा डिसेंबरपासून संपूर्ण राज्यभर गाव नोंदणी अभियान. नोंदणी करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे हे खालीलप्रमाणे आहेत. याच्यामध्ये उपयुक्त आणि अनिवार्य शेत जमीन सर्वे नंबर, त्याच्यानंतर खाते पुस्तिका, त्याच्यानंतर सातबारा आठ अ आणि अनिवार्य काय आहे, आधार नोंदणीकृत फोन नंबर आणि आधार कार्ड. तर अधिकच्या माहितीसाठी गावचे तलाठी अथवा कृषी सहाय्यक यांना संपर्क साधावा, असं या ठिकाणी आवाहन करण्यात आलेलं आहे. आता ॲग्रीस्टॅकची नोंदणी तुम्ही स्वतः करू शकता किंवा सी एस सीच्या माध्यमातून करू शकता. आता स्वतः कशी करायची आणि सी एस सीच्या माध्यमातून कशी करायची ते पुढे पाहूया. सर्वप्रथम तुम्हाला ॲग्रीस्टॅक म्हणजे या ठिकाणी M H F R agristack government dot in या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला जावं लागणार आहे. Log in is as farmer registry AgriStack. आता पुढे पाहूया. याच्यानंतर ॲग्रीस्टॅक फार्मर रजिस्टर असा पेज तुमच्यासमोर दाखवला जाईल. इथं वरच्या साईडला डॅशबोर्ड आहे. त्याच्यानंतर check enrolment status, log in with C S C. जर तुम्ही सी एस सीच्या मार्फत करत असाल तर या ठिकाणी log in with C S C आहे आणि ॲग्रीस्टॅक फार्मर रजिस्ट्री तुम्हाला स्वतः करायचा असेल तर पुढे पाहूया. या ठिकाणी आपण पाहू शकता, महाराष्ट्र शासनाचा लोगो आलेला आहे. लॉग इन is as, त्याच्यानंतर इथं ऑफिशियल आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी फार्मर आहे. तर तुम्हाला फार्मरवरती जायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे, ओ टी पी येईल आणि ओ टी पी आल्यानंतर या ठिकाणी तुमचं रजिस्टर होईल आणि रजिस्टर झाल्यानंतर आतमध्ये तुम्हाला आधार कार्ड वगैरे अपडेट करायचं आहे. त्याच्यानंतर व्हिडिओमध्ये जे तुम्हाला कागदपत्र सांगितलेले आहेत ते कागदपत्र तुम्हाला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. त्याच्यानंतर ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये तुमची नोंदणी होऊन जाईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.